स्वागत आहे. आज आपण एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सात या दशकातील भारताच्या प्रवासाचा एक सखोल आढावा घेणार आहोत. आपल्याकडे संकल्प करिअर अकॅडमीचं अभ्यास साहित्य आहे आणि त्याच्याच आधारे आपण नवव्या आणि दहाव्या पंचवार्षिक योजनांचा अभ्यास करणार आहोत.
हो.
हा काळ भारतासाठी खूप महत्वाचा होता. देशाने स्वातंत्र्याची पन्नास वर्षे नुकतीच पूर्ण केली होती.
बरोबर, आणि आर्थिक उदारीकरणानंतरची एक नवी दिशा शोधण्याचा तो प्रयत्न होता.
अगदी. आणि खरं सांगायचं तर हा काळ राजकीयदृष्ट्याही खूप अस्थिर होता. त्यामुळे या योजना म्हणजे केवळ आकडे आणि उद्दिष्टे नाहीत, तर त्या त्या काळातील राजकीय, सामाजिक आणि जागतिक दबावांचा तो एक प्रकारे आरसा आहे.
हां. अच्छा.
आजच्या चर्चेत आपण फक्त योजनांची यादी नाही बघणार, तर त्या का आणल्या गेल्या, त्यांचा एकमेकांशी काय संबंध होता आणि मोठ्या राजकीय घटनांचा त्यांच्यावर काय परिणाम झाला, हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. उत्तम. चला तर मग या दशकाच्या प्रवासाला सुरुवात करूया नवव्या पंचवार्षिक योजनेपासून. तर नववी योजना, कालावधी होता एक एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकतीस मार्च दोन हजार दोन.
हो.
आणि तुम्ही आत्ताच म्हणालात तसं हा काळ राजकीय अस्थिरतेचा होता. म्हणजे या योजनेच्या काळात दोन पंतप्रधान झाले.
हो, सुरुवातीला इंद्रकुमार गुजराल आणि नंतर आले अटल बिहारी वाजपेयी.
आणि फक्त पंतप्रधानच नाही, उपाध्यक्षही बदलले ना?
हो, आणि तेही तीन वेळा. आधी मधु दंडवते, मग जसवंत सिंग आणि त्यानंतर के सी पंत.
बापरे, एकाच योजनेत नेतृत्वात इतके बदल!
हो, आणि हे धोरणात्मक सातत्यासाठी एक खूप मोठं आव्हान असतं, की नाही?
खरंय, इतक्या नावांची यादी लक्षात ठेवणं पण थोडं कठीण वाटतं.
आहे, पण यावर एक सोपा मार्ग आहे.
काय आहे तो?
एक सोपं वाक्य लक्षात ठेवायचं. अटल आणि गुजराल यांनी मधु, जसवंत आणि पंत यांच्याशी चर्चा केली.
अरे वा!
या एका वाक्यात योजनेच्या काळातले दोन्ही पंतप्रधान आणि तिन्ही उपाध्यक्ष सगळेच लक्षात राहतात.
ही युक्ती खरंच छान आहे. आता योजनेच्या मुख्य उद्दिष्टाकडे वळूया. या योजनेचं घोषवाक्य होतं सामाजिक न्याय आणि समानतेसह आर्थिक वाढ.
Growth with social justice and equity.
हो, हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं, पण याचा नेमका अर्थ काय होता तेव्हा?
याचा अर्थ खूप खोल आहे. बघा, तोपर्यंतच्या योजनांमध्ये भर आर्थिक वाढीवर होता, म्हणजे जी डी पी वाढवण्यावर.
हो.
पण या योजनेने पहिल्यांदाच स्पष्टपणे सांगितलं की केवळ वाढ पुरेशी नाही, तर ती न्यायपूर्ण आणि समान असली पाहिजे.
अच्छा, म्हणजे वाढीचे फायदे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले पाहिजेत.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच या योजनेत कृषी आणि ग्रामीण विकासाला सर्वाधिक प्राधान्य दिलं गेलं, कारण भारताची बहुसंख्य गरीब जनता तेव्हा तिथेच राहत होती.
आणि याच उद्दिष्टाचा एक भाग म्हणून पाच कोटी तीस लाख रोजगार निर्माण करण्याचे एक प्रचंड मोठं लक्ष ठेवलं होतं.
हो, खूप मोठं लक्ष होतं ते.
पण या योजनेचा गाभा, नेतृत्व आणि प्राधान्य क्षेत्र हे सगळे एकत्र कसे लक्षात ठेवायचं?
त्यासाठी एक मजेशीर दुवा आहे.
सांगा ना.
तो असा, सामाजिक न्यायासाठी अटलजींनी शेतीवर म्हणजे कृषीवर भर दिला. या वाक्यात योजनेचं नाव येतं, सामाजिक न्याय, मुख्य पंतप्रधान अटलजी आणि सर्वाधिक प्राधान्य असलेलं क्षेत्र कृषी. तिन्ही गोष्टी एकत्र येतात.
वा, हे खरंच खूप उपयुक्त आहे. आता आपण योजनांच्या तपशिलात जाऊया. एकोणीसशे नव्याण्णव हे वर्ष योजनांच्या दृष्टीने खूपच महत्वाचं दिसतंय.
हो, हे वर्ष ग्रामीण विकासावर पूर्णपणे केंद्रित होतं. एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव रोजी सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना म्हणजे एस जी एस वाय सुरू झाली.
हम्म.
तिचं वैशिष्ट्य असं की ग्रामीण विकासाच्या I R D पीसह इतर सहा जुन्या विखुरलेल्या योजना एकत्र करून ती बनवण्यात आली होती.
पण इतक्या योजना एकत्र करण्यामागे काय विचार होता? म्हणजे त्याने खरंच फायदा झाला की फक्त गोंधळ वाढला?
प्रश्न खूप महत्वाचा आहे. यामागे विचार होता प्रशासकीय सुलभता आणण्याचा.
अच्छा, समजलं.
त्याच दिवशी एक एप्रिलला जवाहर ग्राम समृद्धी योजना म्हणजे जे जी एस वाय आली, जिचा भर गावांमध्ये शाळा, रस्ते अशा पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर होता.
हं. हा. आणि तिसरी?
आणि तिसरी योजना होती समग्र आवास योजना, ज्यात केवळ घरं नाही तर स्वच्छता आणि पिण्याच्या पाण्यासारख्या सुविधांचाही समावेश होता.
हं. म्हणजे एकाच वेळी रोजगार, पायाभूत सुविधा आणि घरं या तिन्ही गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं गेलं.
बरोबर.
आणि याच वर्षात अन्नपूर्णा योजना पण आली होती, बरोबर?
बरोबर. मार्च एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आलेली ही योजना खूप संवेदनशील होती.
हं.
ती अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी होती ज्यांना कोणत्याही प्रकारची पेन्शन मिळत नव्हती.
हं.
त्यांना दरमहा धान्य देऊन किमान अन्न सुरक्षा देण्याचा हा एक प्रयत्न होता.
बापरे, एकाच वर्षात इतक्या योजना! सुवर्णजयंती, जवाहर, समग्र आवास, अन्नपूर्णा या सगळ्याची नावं लक्षात ठेवणं म्हणजे एक आव्हानच आहे.
आहे, म्हणूनच याला एका गोष्टीत गुंफलं जातं.
अच्छा, त्यासाठी पण युक्ती आहे.
हो, ती गोष्ट अशी, सुवर्णाने जवाहरला गावात घर दिले आणि जेवण दिले.
हं. वाह, या एका वाक्यात एकोणीसशे नव्याण्णवच्या चारही प्रमुख योजना क्रमाने लक्षात राहतात. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ग्रामीण भागात इतक्या गोष्टींवर लक्ष दिल्यानंतर सरकारला जाणवलं असेल की या सगळ्याला जोडणारी एक महत्वाची गोष्ट अजूनही बाकी आहे.
रस्ते.
अगदी. आणि याच विचारातून दोन हजार साली एक मोठी योजना आली असावी.
अगदी बरोबर, तुम्ही योग्य मुद्दा पकडला.
हं.
दोन हजार साली पंचवीस डिसेंबर रोजी अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसादिवशी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना म्हणजे P M G S Y सुरू झाली.
हं. हां.
न जोडलेल्या प्रत्येक गावाला बारामाही रस्त्यांनी जोडणं हा तिचा उद्देश होता.
हं.
आजही आपण गावाकडे गेलो की या योजनेमुळे झालेल्या कामांच्या पाट्या दिसतात.
खरंय. खऱ्या अर्थाने या योजनेने ग्रामीण भारताला मुख्य प्रवाहाशी जोडलं.
नक्कीच.
हं.
आणि त्याच दिवशी आणखी एक योजना सुरू झाली, अंत्योदय अन्न योजना.
हो.
ही योजना अन्नसुरक्षेच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल होतं. यात अत्यंत गरीब कुटुंबांना नाममात्र दरात पंचवीस किलो धान्य देण्याची तरतूद होती.
आणि याच वर्षी एसईजी पण आलं ना?
हो, या व्यतिरिक्त दोन हजार सालीच एसईजी म्हणजे विशेष आर्थिक क्षेत्राची संकल्पना आली.
एसईजी म्हणजे औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी, बरोबर?
हो.
पण त्यासाठी तर परकीय गुंतवणूक आणि सुलभ कायदे लागतात.
नेमका हाच मुद्दा आहे. एसईजीची घोषणा तर झाली, पण त्याला पूरक वातावरण निर्माण करण्यासाठी कायद्यात बदल करणं गरजेचं होतं. आणि तो बदल झाला होता एकोणीसशे नव्याण्णवमध्ये.
अच्छा, कसा?
फेरा हा जो जुना कडक कायदा होता, त्याच्या जागी फीमा हा अधिक उदारमतवादी कायदा आणण्यात आला.
फेरा आणि फीमा.
हो, फेरा म्हणजे नियंत्रणाचा, रेग्युलेशनचा कायदा होता, तर फीमा होता व्यवस्थापनाचा, मॅनेजमेंटचा. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या उदारीकरणानंतर भारताला जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडण्यासाठी हा बदल आवश्यक होता.
म्हणजे यामुळे परदेशी गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला.
अगदी. म्हणजे एसईजी आणि फीमा हे एकमेकांशी जोडलेले होते.
हे खूपच रंजक आहे. दोन हजार सालच्या या योजना लक्षात ठेवायलाही काही सोपी पद्धत आहे का?
हो, ती तर खूपच सोपी आहे आणि थेट त्या दिवशी जोडलेली आहे.
कशी?
अटलजींच्या वाढदिवसाला गावाला रस्ते, P M G S Y आणि गरिबांना अन्न, अँटिओदया.
वा, अगदी सोपं आहे हे.
हम्म.
दोन हजार सालांनंतर दोन हजार एक मध्ये सरकारचा भर कोणत्या क्षेत्रावर होता?
दोन हजार एकमध्ये मानवी विकासावर, विशेषतः शिक्षण आणि शहरी गरिबीवर लक्ष केंद्रित केलेलं दिसतं.
शिक्षण म्हणजे सर्व शिक्षा अभियान?
बरोबर. याच वर्षी देशाच्या शिक्षण व्यवस्थेत क्रांती घडवणारं सर्व शिक्षा अभियान म्हणजे एस एस ए सुरू झालं. शाळेबाहेर असलेल्या मुलांना शाळेत आणणं आणि प्राथमिक शिक्षण सार्वत्रिक करणं हे त्याचं मुख्य ध्येय होतं.
आणि घरांच्या बाबतीतही एक योजना आली होती, वाल्मिकी आंबेडकर आवास योजना.
हो, वेंबाय. ही योजना खास शहरी भागातील झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी होती.
हम्म.
यासोबतच पंचवीस सप्टेंबर दोन हजार एक रोजी संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना एस जी आर वाय सुरू झाली, जी आधीच्या दोन योजनांना एकत्र करून बनवली होती.
अच्छा, यासाठी पण काही युक्ती आहे का?
हो, एक छोटीशी लक्षात ठेवण्याची गंमत आहे. सर्वांना शिक्षण एस एस ए मिळाले आणि वाल्मिकींना घर मिळाले, वांबे.
छान आहे. या योजना तर झाल्या, पण नवव्या योजनेच्या काळात काही खूप मोठ्या राजकीय घटनाही घडल्या होत्या.
हो, खूप मोठ्या.
मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पोखरण अणुचाचणी टू.
हो, ऑपरेशन शक्ती. या चाचणीने भारताला अणुवस्त्रधारी देश म्हणून जगात स्थान मिळवून दिलं.
पण त्याची मोठी आर्थिक किंमतही चुकवावी लागली.
म्हणजे?
आर्थिक निर्बंध.
हो.
अमेरिकेसह अनेक पाश्चात्य देशांनी भारतावर कठोर आर्थिक निर्बंध लादले.
आणि त्यानंतर लगेचच एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल युद्ध झालं. म्हणजे एका बाजूला आर्थिक निर्बंध आणि दुसऱ्या बाजूला युद्धामुळे वाढलेला संरक्षण खर्च.
हो.
याचा नवव्या योजनेच्या निधीवर आणि उद्दिष्टांवर काही परिणाम झाला का?
निर्बंध आणि युद्ध या दुहेरी संकटामुळे अर्थव्यवस्थेवर प्रचंड ताण आला. विकासासाठीचा निधी संरक्षणाकडे वळवावा लागला.
हां.
आणि त्यात भर म्हणून नैसर्गिक आपत्ती पण होत्या. एकोणीसशे नव्याण्णवचं ओरिसातील महाचक्री वादळ आणि दोन हजार एकचा गुजरात भूकंप. या सगळ्या आव्हानांना तोंड देत योजना पुढे नेणं हे सरकारसाठी खूप कठीण होतं.
याच काळात छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड ही तीन नवीन राज्यही तयार झाली.
बरोबर. चौऱ्याऐंशीव्या घटनादुरुस्तीनुसार हे घडलं. या सगळ्या घडामोडींनी नवव्या योजनेचा काळ खूपच धामधुमीचा बनवला होता.
खरंय.
या संपूर्ण योजनेचा सारांश देणारी एक महाट्रिक आहे, जी या सगळ्या घटनांना एकत्र बांधते.
ती ऐकायला आवडेल?
ती अशी आहे: सामाजिक न्यायासाठी जे उद्दिष्ट होतं.
हं.
अटलजींनी पंतप्रधान शक्ती म्हणजे पोखरण दाखवून कारगिल जिंकले. मग एकोणीसशे नव्याण्णवला सुवर्णा आणि जवाहरला जेवण म्हणजे अन्नपूर्णा दिले. दोन हजारला वाढदिवसाला गावाला रस्ते दिले, P M G S Y, आणि दोन हजार एकला सर्वांना शिक्षण म्हणजे एस एस ए दिले.
हं. वा, म्हणजे एका वाक्यात पूर्ण योजनेचा आढावाच आला. नवव्या योजनेच्या या वादळी प्रवासानंतर आपण दहाव्या पंचवार्षिक योजनेकडे वळूया. कालावधी होता दोन हजार दोन ते दोन हजार सात.
हो, इथेही राजकीय बदल झाले. सुरुवातीला अटल बिहारी वाजपेयी आणि दोन हजार चार नंतर डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान झाले.
हो, आणि उपाध्यक्षपदीही के सी पंत यांच्यानंतर मॉन्टेक सिंग अहलुवालिया आले. या योजनेला शिक्षण योजना किंवा लोकांची योजना असंही म्हटलं जातं.
असं का?
कारण यात राज्यांचा आणि नागरिकांचा सहभाग वाढवण्यावर भर होता.
अच्छा.
या योजनेचं नेतृत्व लक्षात ठेवायला पण काही मजेशीर युक्ती आहे का?
आहे ना, ती अशी: दहावीच्या वर्गात म्हणजेच टेन्थ प्लॅन अटल आणि मनमोहन यांनी पॅन्ट घातली.
<laughs> छान आहे. यात योजनेचा क्रमांक, दोन्ही पंतप्रधान आणि सुरुवातीचे उपाध्यक्ष सगळ्यांची नावं येतात.
बरोबर.
या योजनेत एक नवीन संकल्पना मांडली गेली. कृषी क्षेत्राला अर्थव्यवस्थेचं गाडा किंवा प्राईम मुव्हिंग फोर्स मांडण्यात आलं.
हो.
ही संकल्पना थोडी समजावून सांगाल का? नक्कीच. ही एक खूप महत्वाची संकल्पना होती. याचा अर्थ असा की शेती हे अर्थव्यवस्थेचं इंजिन आहे आणि बाकीचे उद्योग हे त्याला जोडलेले डबे आहेत.
हम्म जर शेती वेगाने वाढली तर खते, ट्रॅक्टर, सिंचन यांसारखे उद्योग वाढतील.
ग्रामीण लोकांच्या हातात पैसा येईल.
ज्यामुळे ते बाजारात वस्तू विकत घेतील आणि मागणी वाढेल.
अगदी. म्हणजेच शेती संपूर्ण अर्थव्यवस्थेला आपल्यासोबत पुढे घेऊन जाईल हा त्या मागचा विचार होता.
म्हणजे ट्रिकल डाऊन ऐवजी बॉटम अप विकासाचा विचार होता.
आणि त्यानुसार लक्ष्यही मोठी ठेवली होती. जी डी पी वाढीचं लक्ष्य आठ टक्के होतं.
हो, आणि आपण सात पॉईंट सहा टक्के साध्य केलं, जे लक्ष्याच्या खूप जवळ होतं. हे एक मोठं यश मानलं जातं.
खरंय. पण गंमत बघा, ज्या कृषी क्षेत्राला गाडा मानलं तिथे चार टक्के वाढीच्या लक्ष्याविरुद्ध केवळ दोन पॉईंट तेरा टक्के वाढ झाली.
अरे!
हो, आणि सर्वाधिक खर्च मात्र ऊर्जा क्षेत्रावर झाला, त्यानंतर सामाजिक सेवांवर.
हे आकडे लक्षात ठेवायलाही अभ्यासाशी संबंधित एक युक्ती आहे. दहावीत ऐंशी टक्के गुण मिळवण्यासाठी शेतीचा अभ्यास केला.
या योजनेचं आणखी एक मोठं वैशिष्ट्य होतं.
काय?
यात पहिल्यांदाच राज्यांना विशिष्ट, मोजता येण्याजोगी उद्दिष्टे म्हणजे मॉनिटरेबल टार्गेट्स देण्यात आली.
अच्छा, म्हणजे केवळ मोठी आश्वासनं देण्याऐवजी ठोस आकडेवारी ठरवून दिली गेली.
अगदी बरोबर. जसं की दारिद्र्य पाच टक्क्यांनी कमी करणे किंवा साक्षरता दर पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढवणे.
हो, यामुळे योजनांच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता आणि जबाबदारी आली असेल.
नक्कीच. बालमृत्यू दर पंचेचाळीसपर्यंत कमी करणे, माता मृत्यूदर निम्म्यावर आणणे आणि दोन हजार सातपर्यंत सर्व मोठ्या नद्या स्वच्छ करणे अशी स्पष्ट उद्दिष्ट होती.
या आकड्यांसाठी पण काही युक्ती आहे का?
हो, एक सोपी आहे. पंच्याहत्तर लोकांनी मिळून पाच टक्क्यांनी गरिबी कमी केली.
आता या योजनेतील महत्त्वाच्या योजना पाहूया. दोन हजार तीन मध्ये मुलींच्या शिक्षणासाठी एन पी जी ई एल आणि आर्थिक शिस्तीसाठी एफ आर बी एम कायदा आला.
हो, एफ आर बी एम कायदा म्हणजे सरकारने किती कर्ज घ्यावं यावर मर्यादा घालणारा कायदा.
हम्म.
पण दोन हजार चार हे वर्ष खूप महत्वाचं ठरलं. नऊ फेब्रुवारीला गर्भवती महिलांसाठी वंदे मातरम योजना.
हम्म.
जुलैमध्ये शाळेत न जाणाऱ्या मुलींसाठी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय म्हणजे के जी व्ही व्ही.
आणि चौदा नोव्हेंबरला बाल दिनाच्या दिवशी देशातील एकशे पन्नास अतिमागास जिल्ह्यांमध्ये कामासाठी अन्न योजना सुरू झाली.
या तिन्ही योजना एकाच वर्षात आल्या. यांना एकत्र लक्षात ठेवण्यासाठी काही गोष्ट आहे का?
हो, एक छोटीशी गोष्ट आहे. कस्तुरबा के जी व्ही व्ही म्हणाल्या, वंदे मातरम आणि कामासाठी अन्न मागितले.
दोन हजार पाच हे वर्ष तर आरोग्य आणि पायाभूत सुविधांच्या दृष्टीने ऐतिहासिक ठरलं असं म्हणायला हवं.
नक्कीच.
जननी सुरक्षा योजना जे एस वाय आणि राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान एन आर एच एम याच वर्षी सुरू झाल्या. हो, बारा एप्रिल दोन हजार पाच रोजी. या दोन योजनांनी भारताच्या ग्रामीण आरोग्य सेवेत अक्षरशः क्रांती घडवली.
कशा प्रकारे?
संस्थात्मक बाळंतपणाला प्रोत्साहन देऊन माता आणि बालमृत्यू कमी करण्यात यांना मोठं यश मिळालं.
आणि त्याच वर्षी भारत निर्माण योजना पण सुरू झाली.
हो, ग्रामीण भागातील रस्ते, वीज, पाणी, घरं यासाठी.
आणि शहरांसाठी?
शहरांसाठी तीन डिसेंबर दोन हजार पाच रोजी जे एन यू आर एम म्हणजेच जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय शहरी पुनरुत्थान योजना सुरू झाली.
म्हणजे दोन हजार पाच मध्ये ग्रामीण आरोग्य, ग्रामीण पायाभूत सुविधा आणि शहरी विकास या तिन्ही आघाड्यांवर एकाच वेळी काम सुरू झालं.
अगदी.
आणि याला लक्षात ठेवण्यासाठी एक छान वाक्य आहे, जननीच्या सुरक्षेसाठी आणि शहराच्या विकासासाठी भारत निर्माण केला.
आणि मग आलं वर्ष दोन हजार सहा, ज्यात भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी सामाजिक सुरक्षा योजना लागू झाली.
राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, N R E G A.
हो.
दोन फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी आंध्र प्रदेशातील अनंतपूरमधून याची सुरुवात झाली. ही केवळ एक योजना नव्हती, तर ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला वर्षातून शंभर दिवस रोजगाराची कायदेशीर हमी देणारा हा कायदा होता.
हा एक खूप मोठा धोरणात्मक बदल होता.
हो, आणि पुढे याच योजनेला महात्मा गांधींचं नाव देण्यात आलं.
आणि याच काळात शिक्षणाचा अधिकार देणारी शहाऐंशीवी घटनादुरुस्तीही लागू झाली.
बरोबर. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत आणि अमेरिका यांच्यातील नागरी अणुकरार, सिव्हिल न्यूक्लिअर डील, ही एक ऐतिहासिक घडामोड होती.
हम्म.
या करारामुळे पोखरणनंतर भारतावर लागलेले अनेक निर्बंध उठले आणि भारताला पुन्हा एकदा जागतिक पटलावर महत्त्वाचं स्थान मिळालं.
ह्या मोठ्या योजनेसाठी पण एक युक्ती आहे का?
हो, सोपी आहे. दोन हजार सहामध्ये गांधीलींच्या नावाने रोजगाराची हमी मिळाली.
तर आज आपण एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सात या संपूर्ण दशकाचा, म्हणजे नवव्या आणि दहाव्या पंचवार्षिक योजनेचा खूप सविस्तर आढावा घेतला.
हो, आणि दहाव्या योजनेचा संपूर्ण प्रवास लक्षात ठेवण्यासाठी एक महाट्रिंक आहे, जी या योजनेची गोष्टच सांगते.
सांगा ना.
ती अशी आहे. दहावीच्या वर्गात अटल आणि मनमोहन यांनी ऐंशी टक्के गुण मिळवण्याचे ठरवले. त्यांनी कस्तुरबांना सोबत घेऊन वंदे मातरम म्हटले. त्यानंतर दोन हजार पाचमध्ये भारत निर्माण केला आणि दोन हजार सहामध्ये सर्वांना रोजगाराची हमी दिली.
अप्रतिम. यात नेतृत्व, मुख्य लक्ष आणि दोन हजार चार ते दोन हजार सहा मधल्या महत्त्वाच्या योजना सगळं काही क्रमाने आलं आहे.
हम्म.
या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की या दशकात भारताने आपला विकास अजेंडा ग्रामीण विकास, आरोग्य आणि शिक्षणावर केंद्रित केला.
आणि केवळ योजना न आणता लोकांना हक्क देण्याकडे वाटचाल सुरू केली. शिक्षणाचा हक्क, रोजगाराचा हक्क हे विचार याच काळात रुजले.
हो.
आणि दहाव्या योजनेत कृषी क्षेत्राला अर्थव्यवस्थेचा गाडा मांडणं हा विचारही खूप महत्त्वाचा होता.
आणि यावरच आधारित आजच्या चर्चेंती एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. दहाव्या योजनेत कृषी क्षेत्राला प्राईम मुव्हिंग फोर्स मानलं गेलं.
हम्म.
जर आज दोन हजार पंचवीसमध्ये एक नवीन पंचवार्षिक योजना तयार करायची झाली, तर तिच्यासाठी अर्थव्यवस्थेचा गाढा कोणता असेल?
चांगला प्रश्न आहे.
ते कृषी क्षेत्रच राहील, सेवा क्षेत्र असेल की मग वेगाने वाढणारं तंत्रज्ञान आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल? या प्रश्नावर नक्की विचार करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयाचा सखोल विश्लेषणासह.